सांगलीतील फौजदार गल्ली येथे शान ए हिंद फ्रेंड्स सर्कल या सेवाभावी संस्थेने पैगंबर जयंती व गणेश उत्सवाच्या निमित्ताने सामाजिक सलोखा व राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले. धर्मापेक्षा राष्ट्र मोठं या प्रेरणेतून अनेक तरुणांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या शिबिरात गरजू रुग्णांसाठी रक्तसंकलन करण्यात आले. जयश्री वहिनी पाटील, उपाध्यक्ष, जिल्हा बँक, खासदार विशाल पाटील, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, सामाजिक कार्यकर्त्या जयश्रीताई पाटील यांनी या शिबिराला भेट दिली. कार्यक्रमात युनिस महात, अकबर अमनुल्ला पठाण, जावेद महात, सद्दाम जमादार, जुनेद महात, शाहरुख सय्यद, जाफर जमादार आदी पदाधिकारी उपस्थित होते. संस्थेच्या वतीने सर्व सहभागी कार्यकर्त्यांचे आभार मानण्यात आले.
पैगंबर जयंतीच्या निमित्तानं सांगली शहरातील सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रामध्ये काम करणारी शान ए हिंद फ्रेंड सर्कल या संस्थेच्या माध्यमातून सांगली शहरामध्ये अनेक उपक्रम यापूर्वी जे सेवाभावी आहेत, जे जनतेच्या कामाचे आहेत, त्यांना आधार देणारे आहेत, असे अनेक उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून अनेक वर्षापासून सातत्याने सुरू आहे. सर्व धर्म समभाव, राष्ट्रीय एकात्मता, धर्मापेक्षा राष्ट्र मोठे या विचारसरणीला अनुसरून या मंडळातील सर्व कार्यकर्ते एक दिलाने, एकजुटीनं, एका विचारानं या संस्थेचे काम पुढे घेऊन जात असतात. आज पैगंबर जयंतीच्या निमित्तानं आणि नुकतंच गणेश चतुर्थीसुद्धा संपन्न झाली, तोच राष्ट्रीय एकात्मतेचा विचार आम्ही डोळ्यासमोर घेतला आणि त्या विचाराच्या माध्यमातून असा उपक्रम केला गेला पाहिजे जेणेकरून जनतेला, नागरिकांना, रुग्णाच्या पीडितांना त्याचा फायदा होईल. आणि म्हणून रक्तदाना इतकं महान दान या जगामध्ये कोणतंही नाही. म्हणून या संस्थेच्या तरुण युवक कार्यकर्त्यांनी माझी संवाद साधला आणि सांगितलं की आम्ही कुठला कार्यक्रम घेऊ, तर त्यांना तात्काळ एका वाक्यात सांगितलं की रक्तदान घ्या, जेणेकरून त्या रक्तदानामुळं अनेक गरीब रुग्णांचा जीव वाचवण्यासाठी त्या रक्ताचा उपयोग होईल, जेणेकरून रक्त झाडावर किंवा रक्त करण्याची फॅक्टरी ही कुठंच निर्माण होत नाही. माणसानं माणसानेच रुग्णाला रक्त दिल्यानंतर प्राण किंवा जीव वाचला जातोय. आणि हाच विचार घेऊन शानी फ्रेंड सर्कलच्या तरुण आत्ताच्या युवा पिढीनं हा उपक्रम हाती घेतला. या सर्व तरुण मंडळीचं त्यांना मार्गदर्शन करण्याची भूमिका मी असो का अमानुल्ला पठाण असो, नासिरभाई जमादार असोत, नूर मोहम्मद जमादार असोत, अन्यथा माजी संस्थापक इलाई दादा मिया डिग्रज असोत, या लोकांनी सातत्याने घेतली आणि हा उपक्रम संपन्न झाला. सकाळपासून आमच्या नेत्या आदरणीय जयश्रीताई पाटील, ज्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष आहेत, त्याचबरोबर या जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील, राष्ट्रवादी शहर जिल्हा अध्यक्ष संजय बजाज साहेब आणि जनस्वराज्य पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष समित कदम साहेब आणि त्याचबरोबर आत्ता आमची असणारी भगिनी जयश्रीताई पाटील, ज्या सामाजिक कार्यकर्ते आहेत, समाजाच्या प्रत्येक प्रश्नावर, प्रत्येक विषयावर हाडाचं काळ्या रक्ताचं पाणी करून लोकांना न्याय देण्याची भावना या जयश्रीताई पाटील यांनी घेतली आहे. या सर्वांचं मी मनापासून आभार मानतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.